भर पावसामध्ये कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जात इथली पाहणी केलेली आहे. राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी नांदेड दौऱ्यावर असताना शेती नुकसानीची पाहणी केली. भरणे यांनी हादगाव तालुक्यातील करमोडी उंचाडा या भागाची पाहणी केली. कयाधू नदीच्या पुरानं हादगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यासोबतच नांदेड जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. पाच दिवसांपासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे.
वीस लाखामधले साधारणतः सात लाख तेरा हजार एकर क्षेत्र हे एकट्या फक्त नांदेड जिल्ह्यामधले. तर नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. घरामध्ये काही ठिकाणी पाणी गेलेलं आहे, काही ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी जनावर वाहून गेलेले आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे जे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचे नुकसान भरपाईचं एक पंचनामे, नुकसानीचे पंचनामे करण्याचा प्रयत्न, नुकसानीचे पंचनामे आमचं प्रशासन, महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा आमचे ग्रामसेवक असतील, यांनी सर्वांनी प्राथमिक अंदाजाप्रमाणे पंचनामे सुरू केलेले आहेत.